नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. जे काही तुम्ही माझ्या मागे हे क्षेत्र बघत आहे, ठीक आहे, इथे आपण कालच जे आहे सोयाबीन इथे मशीनमधून काढला आहे. जो काही इथे ॲव्हरेज आपल्याला सोयाबीनचा आलेला आहे ते तुम्हाला मी इथे पूर्ण सांगणार आहे. त्यानंतर आपण याच्यानंतर नियोजन काय करणार आहे आणि कसं नियोजन जे की आपल्यासाठी सोयीस्कर राहणार, जेणेकरून खर्च कमी होणार आपला आणि ॲव्हरेजसुद्धा चांगल्या प्रकारे वाढणार आणि जे काही भविष्यात जे नुकसान होऊ शकते अवकाळी पावसामुळे ते सुद्धा कसं टाळता येईल तेच आपण सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आता शेतकरी आपल्या या समोरच्या पिकासाठी रेडी राहणार, ठीक आहे, तयारी करत आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा आज हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण राहिला. मित्रांनो नक्की बघा, शॉर्टमध्ये तुम्हाला मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो इथे बघा, हे जे काही बेड तुम्ही इथे बघत आहे, हे बेड आपण इथे सोयाबीन आपण यावर जे आहे 2 तास इथे लागवड केली, तुम्ही बघू शकता. हे बघा 2 तास, हे बघा इथे 1 तास आणि इथे 1 तास, हे बघा असे 2 तास आपण इथे लागवड केली होती सोयाबीनची आणि व्हेरायटी होती किमया. तर किमयावर आपण का जोर दिला यावर्षी, कारण ही जमीन जी आहे ही काळी जमीन आहे, भारी जमीन आहे, त्यामुळे ज्या भारी जमिनीत किमया चांगलं आहे ते हा शेतकऱ्यांचा खूप चांगला अनुभव आहे आणि नंतर रिकमेंडेशन सुद्धा त्या व्हेरायटीचं काळ्या जमिनीसाठीच आहे. त्यामुळे जे आपण इथे हे लागवड केली व्हेरायटी आणि जो काही आपल्याला त्याचा उतारा आलेला आहे 2 तास बेडवर 50 किलो बियाणं आणि 33 कट्टे आपल्याला सोयाबीनचे झालेले आहे. लगेच आपण हरभरा यावर लागवड करणार आहे आणि याच बेडवर आपण याला बिलकुल कसल्याही प्रकारची मशागत न करता, ट्रॅक्टर आपल्या घरी असून सुद्धा आपण याला मशागत करत नाही आहे, ठीक आहे. कारण मागचे खूप सारे आहे, खर्च आपला इथे वाचणार आहे, टाइम इथं आपला जास्त कन्झ्युम होणार नाही, कमी वेळात जे आपली इथे लगेच लागवडीचा सुरुवात इथे होणार आहे. त्यानंतर जे काही समोर इथे डाबर आहे पूर्ण जागा ओलपट आहे, ठीक आहे, बेड मारून सुद्धा असा पाणी थोडंफार दबतो सुद्धा, यावेळेस सुद्धा दबते ते असं पाणी म्हणजे पाय आपला दबते एवढा ओल सध्या तिथे आहे. तर त्या जागेत जर आपण ट्रॅक्टर मारण्याचा विचार केला तर इथं पहिले बेड मोडा लागते, त्यानंतर आपल्याला हलकी फुलकी वाई करावं लागते, ठीक आहे, कल्टिवेशन करायचे, ठीक आहे, त्यानंतर आपल्याला रोटावेटर करा, त्यानंतर हरभरा पेरणी करा. तर अशा वेळेस अशा म्हणजे या प्रोसेसमध्ये खूप वेळ आपला कन्झ्युम होऊन जातो. त्यामुळे आपला हरभराची जे काही पेरणीचा कालावधी ते आपला समोर समोर चालला ते, ठीक आहे, 15-20 दिवस. तर ते आपण न करता डायरेक्ट आपल्याला ड्रीप टाकायचे आहे. ड्रीपचा हरभरा आपल्याला डायरेक्ट घेणं होते, ठीक आहे. ड्रीपचा हरभरा कधीही ॲव्हरेज चांगलाच देतो हे सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असायला पाहिजे, ठीक आहे. तर इथे ड्रीप आपण टाकून देऊ, डायरेक्ट आपण यावर जे त्याला पाणी देऊन लगेच हरभरा आपण टोकन करून देऊ. पण त्याआधी जे काही प्रोसेस आपण सध्या करत आहे तेच तुम्हाला मी आता ॲक्च्युअली इथे दाखवतो. तुम्ही समोर बघू शकता आपण जे इथे यावर राऊंडअपची सध्या फवारणी घेत आहे का, कारण जे काही हे तण आहे बघा, हे जे काही तण आहे हे तण आपल्याला पूर्ण प्रकारे आताच मारायचं आहे, जेणेकरून नंतर आपल्याला याची तकलीफ, काही प्रॉब्लेम आपल्याला गेले नाही पाहिजे बघा. ठीक आहे, तर हे एक प्रकारे जे काय हे जे आहे प्री इमर्जन्स सारखं काम करतं. ठीक आहे, आता इथे तुम्हाला एकदम मॅक्स मारून तर काही गरज, एकदम काही फायदा होत नाही हरभरा पिकामध्ये, काही शेतकऱ्यांना होतही असेल. किंवा जर अवकाळी पाऊस आला हरभरा पेरल्यानंतर आणि जर तुम्ही प्री इमर्जन्स मारला असला तर तिथे तण उगवणं चालू होऊन जाते. तर त्या कंडिशनमध्ये तिथे तण तुमचं उगवणार नाही जर तुम्ही प्री इमर्जन्स मारलं असेल तर, जसं की मॅक्स मारतो आपण, ठीक आहे, किंवा बाकीचं जे काही पेंडामिथ्रिन शेतकरी मारतात, तर त्या कंडिशनमध्ये तुमचा तिथे प्री इमर्जन्सचा फायदा होणार आहे. पण आपण इथे प्री इमर्जन्स शक्यतो घेणार नाही आहे, गरजच पडली काही पाणी वगैरे आलं, पाऊस वगैरे आला तर. पण सध्या आपण नाही मारतो, सध्या आपण डायरेक्ट राऊंडअप घेऊन हे पूर्ण प्रकारे तण जे आहे मारणार आहे आपण इथे. ठीक आहे, आणि डायरेक्ट आपण ट्रॅक्टरने मारताय जेणेकरून चांगला रिझल्ट येणार. एकरी 200 लिटर पाणी आपण जवळपास 150-200 लिटर पाणी घेत आहे आणि 150-200 लिटर पाण्याला आपण 2 लिटर टाकत आपण. ठीक आहे, म्हणजे 200 लिटर म्हणजे असं समजा की 200 ml प्रति 20 लिटर, 15 लिटरच्या पंपाच्या हिशोबाने आपण असं घेत आहे. रिझल्ट चांगला यासाठी आपण राऊंडअप घेतलेला आहे. ठीक आहे, जे काही 21 रुपयाची 5 लिटरची बॉटल तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाणार. इथे तुम्ही मीरा 71 सुद्धा घेऊ शकता, त्याचे रिझल्ट थोडे अजून तगडे भेटू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे आपण इथे नियोजन करत आहे आणि हेच नियोजन समोर सुद्धा बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की जे आहे करून टाका. ठीक आहे, असेच व्हिडिओ जे आपण नक्कीच समोर सुद्धा आपण आणत राहू आणि अशीच प्रॅक्टिकल माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर मित्रांनो कशी वाटली माहिती नक्की सांगा, काही प्रॉब्लेम असेल नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि नक्कीच शेअर सुद्धा करा बाकीच्या शेतकऱ्यापर्यंत. मित्रांनो भेटूया, धन्यवाद.